माग फिरतो या हिरणी जैसी चाल ग, माग माग फिरतो या हिरणी जैसी चाल ग, गरब्याच्या तालावर उडतात बाल ग, बाल ग पाहे जरा माझे हाल ग, बाल ग पाहे जरा माझे हाल ग, तुझ्यासाठी पडलो या देवीच्या पाया ग. कधी देवळात जात नाही पट्ट्या, कधी देवाच्या पाया पडत नाही, देवीच्या पाया पडत नाही, पण दुर्गा देवीच्या वेळेस मात्र सगळ्या देव्या हिंडून येतात. तुझ्यासाठी पडलो या देवीच्या पाया ग, उघड्या पायी हिंडते लाव जरा माया ग, मया ग गेलो तुझ्यासाठी वाया ग, मया ग गेलो तुझ्यासाठी वाया ग. नव दिवसाचे बाई नवे नव रंग ग, दररोज एक नवा रंग, नवा ड्रेस, वेगवेगळ्या रंगाचा, नव्या रंगाची साडी, वेगवेगळ्या, कधी लाल, पिवळा, हिरवा, सगळे रंग. नव दिवसाचे बाई नवे नव रंग ग, छत्तीस नखरे तुझे रोज करी ढंग ग, ढंग ग झाला किस्सा माझा तंग ग, ढंग ग झाला किस्सा माझा तंग ग. नव दिस गाडीवर, नव दिस गाडीवर चिटकून अंग ग, नव दिस गाडीवर चिटकून अंग ग, दिसतेस आज बाई भलत्याच्या संग ग, संग ग कळला तुझा रंग ग, संग ग कळला तुझा रंग ग, संग ग कळला तुझा रंग ग. आणि हे तुमच्यासाठी. कुणब्याच पोर मी तू विषारी मादी ग. कारण इथं इथं आलेले सगळे पोरं मला माहिती आहे शेती मातीशी निगडीत असलेले पोरं आहेत. खेड्यापाड्यातून इथं येऊन अभ्यास करायला लागलेले ही पोरं आहेत. बघा ह्या अखेरच्या ओळी तुमच्यासाठी. कुणब्याच पोर मी तू विषारी माती ग, अभ्यासाला डसलीस काय लागले नादी ग, नादी ग तुटली माझी फांदी ग, नादी ग तुटली माझी फांदी ग, नादी ग तुटली माझी फांदी ग.
अबे संपली नाही म्हणा.
एक
कुणीकडे धरायला Rohit?
जांभळाचा गर कविता जी मी म्हणत होतो, मला वाटतं एक सामाजिक आशयाची देखील कविता घेतली गेली पाहिजे. आणि म्हणून ज्या मायमावल्या आपल्यासाठी राबतात आणि
किती
ज्यामुळं आपण या ठिकाणी बसलेले आहोत, राजे छत्रपती शिवाजी महाराजांनी उन्हात पळसवाणी जांभळाचा गर तुझ्या होता मंदिराणी, जांभळाचा गर तुझ्या होता मंदिराणी, गुलाबी या थंडीत ऊन कवळवल. शब्दाची नजाकत बघा. गुलाबी या थंडीत ऊन कवळवल, काचत या पानाला मोर पंखी सल. गुलाबी या थंडीत ऊन कवळवल, काचत या पानाला मोर पंखी सल. पोटऱ्यात कणीस, आता हे पोटऱ्यात कणीस आलेलं हे सगळे शेती मातीतून आले म्हणून तुम्हाला कळेल. पोटऱ्यात कणीस आल भरा मंदी, जांभळाचा घर तुझ्या वटा मंदी राणी, जांभळाचा घर तुझ्या वटा मंदी राणी. आंब्याच्या डेऱ्यात पिवळी झाली फांदी, आंब्याच्या डेऱ्यात पिवळी झाली फांदी, अवकाळी पावसान नाहली उन्हामंदी. आंब्याच्या डेऱ्यात. कारण सगळ्या कवी सरळ सरळ कधी व्यक्त होत नसतो, निसर्गाच्या वेगवेगळ्या प्रतीकातून त्या भावना पोहोचित असतो आणि म्हणून या प्रतीकाकडे लक्ष द्या. आंब्याच्या डेऱ्यात पिवळी झाली फांदी, अवकाळी पावसान नाहली उन्हामंदी. गाभुळला जीव, गाभुळला जीव झाला पाणावाणी, जांभळाचा घर तुझ्या वटा मंदिराणी, जांभळाचा घर तुझ्या वटा मंदिराणी. थांबला पाऊस, थांबला पाऊस, झाडाचे ओले केस, थांबला पाऊस, झाडाचे ओले केस, उन्हाळ पाखरांचे फांदीवर श्वास.
थांबला पाऊस, झाडाचे ओले केस, उन्हाळ पाखरांचे फांदीवर श्वास, फडफडत पान फडफडत पान सुसाट वाऱ्यामंदी, ही जांभळाचा घर तुझ्या होता मंदिराणी, जांभळाचा घर तुझ्या होता मंदिराणी. डोंगराच्या पुरात डोंगराच्या उरात पेटता हा धूर. बघा, डोंगराच्या उरामध्ये पेटता हा धूर म्हणजे डोंगरातून झरा जो वाहतोय, धबधबा पडतो, तो धबधबा कवीला धबधबा वाटत नाही. डोंगराच्या उरात पेटता हा धूर, पहुडल्या तळ्याला कशाचा नाही घोर. मव्हा गढूळला जीव, मव्हा गढूळला जीव, तू गणितळ पाण्यावाणी. मव्हा गढूळला जीव, तू गणितळ पाण्यावाणी. ही जांभळाचा घर तुझ्या होता मंदिराणी, ही जांभळाचा घर तुझ्या होता मंदिराणी. आणि अखेरच्या ओळी जर तुमच्यापर्यंत पोहोचल्या तर दाद द्या. निजलं आभाळ झालं काळ निळ. बघावर, निजलं आभाळ झालं काळ निळ, आभाळाच्या छातीवर कसल हेवळ. निजलं आभाळ झालं काळ निळ, आभाळाच्या छातीवर कसल हेवळ. लिवलं सलनाव लिवलं सलनाव तू गौरा मंदी, लिवलं सलनाव तू गौरा मंदी, ही जांभळाचं घर तुझ्या होता मंदिराणी, ही जांभळाचं घर तुझ्या होता मंदिराणी, जांभळाचं घर तुझ्या होता मंदिराणी. धन्यवाद.
ते झालं पण.